नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आपण बाहेर जातो तेव्हा बरेचदा अख्खा मसूर ही पाटी तुम्ही वाचली असेल, काही जणांनी त्याचा आस्वादही घेतला असेल. तर अशी ही सगळ्यांची आवडती फेमस अख्खा मसूर ही रेसिपी कशी करायची ते आज आपण बघणार आहोत. त्यासाठी चला किचनमध्ये जाऊया. अख्खा मसूर करण्यासाठी मसूर चार पाच तास पाण्यात भिजवून घेतलेले आहेत. मसूर दोन तीन प्रकारचे मिळतात. हा मी बेळगावी मसूर घेतलेला आहे. हा चवीला खूप छान असतो. तुमच्याकडे जो मसूर मिळत असेल तो घेतला तरी चालेल. हा एक वाटी मसूर भिजवलेला होता. भिजल्यानंतर हा दोन वाट्या झालेला आहे. सात आठ लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. दोन लाल मिरच्या, याच्याऐवजी तुम्ही हिरव्या मिरच्याही घेऊ शकता. तीन मीडियम साईजचे कांदे, याला कांदा जरा जास्त लागतो. लसूण बारीक ठेचून घ्यायचा, मिरचीही बारीक चिरून घ्यायची आणि कांदाही बारीक चिरून घ्यायचा आहे. कढईत तीन टेबलस्पून तेल घालूया. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरं, बारीक केलेला लसूण, मिरच्या व्यवस्थित परतून घेऊया. त्यानंतर कांदा घालायचा. गॅस मीडियम फ्लेमवर ठेवून कांदा चांगला परतून घ्यायचा. त्यानंतर पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद घालूया. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केले की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. यामध्ये थोडंसं मीठ घालूया. हा कांदा एक दहा मिनिटं चांगला परतून घ्यायचा आहे. बाहेर जो अख्खा मसूर मिळतो त्यामध्ये सोडा घातलेला असतो, यामध्ये मी सोडा घातलेला नाहीये. कांदा छान परतून झालेला आहे. आता मसाले घालूया. दोन चमचे कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा तिखट, पाव चमचा गरम मसाला, थोडी कसुरी मेथी अशी हातावर बारीक करून घालायची. व्यवस्थित परतून घेऊया. वा, मसाल्यांचा काय मस्त सुगंध येतोय. मसाले जळू नयेत म्हणून एक अर्धी वाटी पाणी घालूया.
यामध्ये आता भिजवलेला मसूर घालूया. व्यवस्थित परतून घ्यायचे. यामध्ये मी कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. तुम्ही कांदा लसूण मसाला वापरत नसाल तर त्याऐवजी गरम मसाला थोडा जास्त घालायचा. असा अख्खा मसूर चवीला अप्रतिम लागतो, अगदी बाहेर मिळतो तसाच. यामध्ये दोन तीन वाट्या पाणी घालूया. चवीपुरतं मीठ, कांद्यातही थोडं मीठ घातलेलं आहे त्याप्रमाणे मीठ घालूया. मसूर तुम्हाला दाटसर पातळ जशी हवी असेल त्याप्रमाणे पाणी घाला. हे झाकण न ठेवता असंच दहा पंधरा मिनिटं शिजू द्यायचे. अख्खा मसूर तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून बघा आणि कसा वाटला ते कमेंट्समध्ये लिहा. आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना, रिलेटिव्जना हा व्हिडिओ शेअर करा. मसूर छान शिजलेला आहे. याला रंगही बघा किती छान आलाय. हा भाकरी, फुलका, पोळी, रोटी, नान, भात कशाबरोबरही खा, मस्त लागतो. अख्खा मसूर तयार झालेला आहे. यावर पुन्हा मस्त चरचरीत लसणाची फोडणी करूया. त्यासाठी छोट्या कढईत घेऊया एक टेबलस्पून तेल, जिरं, थोडासा लसूण आणि तयार मसुरावर ही मस्त चरचरीत फोडणी घालूया. थोडी कसुरी मेथी. अगदी बाहेरसारखा अख्खा मसूर तयार झालेला आहे. इतका मस्त वास येतोय की थंबनेलसाठी फोटो काढून लगेच खायला घेणार आहे. पुन्हा भेटूया अशाच मस्त टेस्टी रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.